तर जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे नाशिकमध्ये टी ए भरतीसाठी. तर मित्रांनो, टी ए भरतीसाठी या ठिकाणी मी नाशिक स्टेशनवर पोहोचलो. मित्रांनो, या ठिकाणी खूप गर्दी होती, म्हणजे की या ठिकाणी बघा मुलं दिसतात तुम्हाला झोपलेले आणि उभेसुद्धा, कारण अकरा तारखेला संभाजीनगर म्हणजे अकरा जिल्ह्याचं टी ए भरतीचं ग्राउंड नाशिक या ठिकाणी झालं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मुलं दिसतात. तर मित्रांनो, काही मुलांसोबत मी चर्चा पण केली. हे बघा, या ठिकाणी दोन मुलं मला भेटली, अमरावतीचे आहे, यांच्यासोबत मी संवाद साधला. तर मित्रांनो, यांनी मला खूप चांगल्या प्रकारे संवाद सांगितला की दोनशे दोनशेंचा दोन. तर मित्रांनो, त्या दिवशी दहा तारखेला झालेल्या मुलांचा ग्रुप म्हणजे दोनशे मुलांचा ग्रुप या ठिकाणी झाला. जी डीसाठी मुलं दोनशे मुलांचा ग्रुप या ठिकाणी या मुलांनी मला सांगितलं. हे मुलं अमरावतीचे आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, दोनशे मुलांचा ग्रुप ए भरतीसाठी झाला. मुलं बघून म्हणजे त्या दिवशी आठ हजार मुलं या ठिकाणी भरतीसाठी आलेले होते. अकरा तारखेला अकरा जिल्ह्यांचं भरतीचं ग्राउंड होतं, त्या ठिकाणी पंधरा सोळा हजार या ठिकाणी मुलं आले होते. तर आज अकरा तारखेला झालेले ग्राउंड म्हणजे त्या दिवशी तीनशेचा बॅच केला होता, म्हणजे त्या भरतीत मी सुद्धा होतो. तर मित्रांनो, आपण जाऊया समोर. हे बघा, या ठिकाणी मुलं झोपलेले आहेत, त्यांचा ग्राउंड झालेला आहे, ट्रेनची वाट पाहत त्या ठिकाणी ते या ठिकाणी असे झोपलेले आहे. मित्रांनो, खूप खूप मेहनत मेहनतीने या ठिकाणी मुलं खूप मेहनत करतात मित्रांनो. त्या जागा खूप कमी असल्यामुळे आणि खूप कमी बंद घेतात. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, या मुलगा आहे चंद्रपूरचा, यांच्यासोबत मी संवाद साधला होता. या मुलांनी खूप चांगल्या प्रकारे मला माहिती दिली. तर मित्रांनो, त्या ठिकाणी ट्रेनच्या आवाजामुळे त्याचा आवाज येत नव्हता, त्याच्यामुळे मी हा आवाज कट करून माझा आवाजामध्ये संवाद साधला. तर मित्रांनो, या मुलांनी खूप सांगितलं की ते दोनशे मुलांचा ग्रुप करतात आणि आमच्या ग्रुपला पंधरा मुलं घेतले होते या मुलांनी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आलो नाशिक रोड, आता जात आहे आपण बसस्टँडकडे जाऊ. या ठिकाणी एक मुलगा पण भेटला होता बुलढाणा जिल्ह्यातले, म्हणजे आमच्या गावाजवळच बुलढाणा जिल्ह्यातले तीन मुलं चार मुलं मला भेटली. यांनी खूप चांगल्या प्रकारे संवाद साधला. यांनी पण सांगितलं की दोनशे दोनशे मुलांचा ग्रुप करतात आणि आमच्या ग्रुपला वीस मुलं घेतले होते. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप मला मुलांनी मदत केली. त्यांनी सांगितलं बर प्रमाणे मी आपल्या या व्हिडिओवर यूट्यूब चॅनलवर मी अपलोड करतो. तर मित्रांनो, आपण जाऊया समोर. आज अकरा तारखेला म्हणजे माझा ग्राउंड असल्यामुळे मी या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. हे बघा, या ठिकाणी नाशिक स्टेशन म्हणजे रोड, नाशिक रोडवर नाशिक स्टेशनवर या ठिकाणी खूप ॲग्रिकल्चर फ्लावर्स आणि वृक्षाचे झाड लावले. हे बघा, या ठिकाणी आलो आम्ही पायऱ्या चढून खाली. आता या ठिकाणी बघा, खूप चांगल्या प्रकारे नाशिक स्टेशन रेल्वे या ठिकाणी बॅनर लावलेले आहे आणि या ठिकाणी बघा खूप मुलांची गर्दी खूप आहे.
वाव.
खूप मुलं झोपलेले आहे. हे बघा, टी ए भरतीसाठी आलेले मुलं आराम करतात.
अरे कुठे तुम्ही?
काही मुलांचं ग्राउंड झालेलं आहे. बघा ते मुलं बघा कसं हात वर करत आवाज देत होते मला.
भरतीचे पोरं. तुमचं ग्राउंड झालं का?
त्या मुलांसोबत मी संवाद साधला होता.
नाही.
या ठिकाणी समोर या मुलांसोबत संवाद साधला होता.
हो.
हे बुलढाणा जिल्ह्याचे मुलं आहे मित्रांनो, यांनी खूप मला चांगल्या प्रकारे माहिती दिली.
रात्री सकाळी सकाळी किती सुरू झालं ग्राउंड? काही होत नाही. अरे अरे भावा, युट्यूबला बनव तू काही ताण नाही घेऊ.
तर मित्रांनो आपण जाऊ समोर. हे बघा, या ठिकाणी स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर महानगरपालिकाच्या एरियामध्ये बस स्टँड आहे, म्हणजे महानगरपालिका बस स्टँड म्हणजे सिटी बस. या ठिकाणी आर्मीची गाडी उभी होती. काही मुलं संवाद साधत होते त्यांच्या सरासोबत. तर मित्रांनो या ठिकाणी जर तुम्हाला राहण्याची जेवणाची सोय असली तर या ठिकाणी लॉजिंग आणि ते खूप काही आहे. या ठिकाणी हॉटेलसाठी हॉटेलमध्ये जेवण ऐंशी रुपये प्लेट किंवा शंभर रुपये प्लेट या ठिकाणी जेवण मिळतात. तर मित्रांनो आपण जाऊया हॉटेलकडे. हे बघा, या ठिकाणी खूप हॉटेल आहे, तुम्ही कुठेही जाऊ शकता आणि तिथं जेवू शकता. आराम पोटभर जेवून आम्ही त्या ठिकाणी गेलो. पोटभर जेवण करून आमचा रात्र म्हणजे आम्ही उपाशीपोटी न झोपता या ठिकाणी जेवण घेऊन आराम केला. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, नाशिक शहरामध्ये या ठिकाणी खूप हॉटेल आहे आणि नाही तुमच्याकडून अर्जित झालं तर घरूनच चपात्या ते घेऊन येऊ शकता, कारण खूप महाग जेवण आहे. ऐंशी रुपये प्लेट म्हणजे आपल्यासाठी खूप मोठी आहे. आपण मुलं पावडावर दिवस काढतात.
पोरं किती आहे?
तर चला मित्रांनो, या ठिकाणी आलो आम्ही ग्राउंडवर. या ठिकाणी बघा, हे आहे आपलं आर्मीचं ग्राउंड. म्हणजे रात्रीच मी मुला व्हिडिओ अपलोड करणार होतो, पण मग रात्री म्हणजे या ठिकाणी मुलांना आतमध्ये बसवतात. हे ग्राउंड आहे मित्रांनो. हे ग्राउंड म्हणजे फक्त मुलांसाठीच आहे. या ठिकाणी फक्त मुलांची काउंटिंग आणि ट्रेड्समध्ये बसवतात. या ठिकाणी आतापर्यंत औरंगाबाद अकरा तारखेला झालेल्या ग्राउंडमध्ये म्हणजे आज आजच झालेल्या ग्राउंडमध्ये वीस हजार मुलं या ठिकाणी या ग्राउंडवर बसलेले होते. हे बघा, या ठिकाणी आर्मी ऑफिसर या ठिकाणी आतमध्ये उभे होते. ते तुम्हाला थोडं नॉर्मल जवळ रात्रीचा वेळेचा हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो हे बघा, हे सर इथे या ठिकाणी उभे होते. ते त्यांनी संवाद साधला की चार वाजता तुम्ही एंट्री चालू होईल. नंतर तसं काही झालं नाही. मुत्रां मुलांनी खूप घाई केल्याप्रमाणे हे बघा, या ठिकाणी खूप मुलं होते आणि हे ग्राउंड आहे रात्रीचा वेळी. हे ग्राउंड नाही फक्त एंट्री गेट ग्राउंड, तिथून चार किलोमीटर अंतरावर ग्राउंड आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, रात्री झालेल्या या ग्राउंडची माहिती खूप चांगल्या प्रकारे येतं. फक्त आपलं एंट्री टॉयलेटची व्यवस्था आहे, सगळं व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि आसपास मुलं झोपलेले होते. या हे बघा, आम्ही राहिलो आता झोपून. या ठिकाणी मी पण झोपलेलो आहे मित्रांनो. ही मुलांची झोपण्यासाठी या मालकांनी खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था केली होती. गरीब दुबळ्या मुलांसाठी खूप लोक मदत करतात.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, समोर जाऊया. सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट ग्राउंड दोन हा टाईम आहे मित्रांनो, दोन वाजता दोन वाजता लाईनमध्ये उभे राहिले मित्रांनो मुलं. हे बघा, त्या ठिकाणी रोडवर सुद्धा काउंटिंग चालू होती. खूप लांब अशी लाईन लागली होती. आणि हे बघा, आता लाईनमध्ये मी सुद्धा लागलो. तर मित्रांनो, हे बघा, सकाळ सकाळी चार वाजता या ठिकाणी मी पोहोचलो गेटवर. हा गेट आहे मित्रांनो, इथून आतमध्ये गेट एंट्री आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये जाऊ म्हणजे डायरेक्ट ग्राउंडवरती बसलेलो. म्हणजे ग्राउंडवरती बसलेलो म्हणजे हा टाईम आहे तरी मी पाच पाच वाजता टायमिंग आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी खूप मुलं म्हणजे मोजता येत नव्हती मला मित्र. या ठिकाणी खूप ट्रेड केले होते. ते ट्रेडमॅन वेगळा, जेडी वेगळी. या ठिकाणी दोन दोन ट्रेडमध्ये खूप असे ट्रेड होते मित्रांनो. त्या ठिकाणी त्यांचे ग्रुप अलग अलग बसलेले होते. या ठिकाणी बघा, हे नाशिकचं देवळाली कॅम्पचं ग्राउंड आहे मित्रांनो. हे बघा, सकाळ झाल्यावर खूप एन्जॉय करायला भेटलं मुलांना. टॉयलेटसाठी जागा होती इकडं साईडला, असं मोकळं फिरायला ग्राउंड होतं.
अरे जातो बसल्यावर.
पण मित्रांनो, खूप काही आर्मीवाल्यांनी सपोर्ट केला, कोणा मारलं नाही. फक्त असं झालं की मित्रांनो, हे ग्राउंड लेट झालं. सकाळी न घेता ते दुपारी संध्याकाळी तीन वाजेपर्यंत हे ग्राउंड चाललं मित्रांनो. या ठिकाणी आमचा जो नंबर होता सेकंड लास्ट ग्रुप, म्हणजे टेक्निकलमध्ये मी असताना माझा नंबर लागला. संध्याकाळी तीन वाजता माझा ग्राउंड झाला मित्रांनो आणि मी ग्राउंडमध्ये सफल झालो. हे बघा, या ठिकाणी दुपारी बारा वाजता हे मुलं अशी झोपलेले होते. उन्हामध्ये तानामध्ये हा भरतीचा कार्यक्रम लाग लागला आणि मुलांचं ग्राउंड नाही, काही मुलांचं ग्राउंड नाही निघलं, खूप नाराज झाला. तर मित्रांनो, दुपारी बारा एक वाजता हा हा प्रोग्राम झाला मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, मुलं खूप फिरतात आणि खूप कंटाळा आला होता मुलांना, जेवण टायमावर नाही, पण तिथे कॅन्टीनची सुविधा होती मित्रांनो. हे बघा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईबर करा आपल्या चॅनलला. अशीच माहिती तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्याही भरतीची मिळेल. जय हिंद, जय भारत मित्रांनो, जय महाराष्ट्र.